नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात काय बदल होणार आणि या बदलामध्ये एक जून नंतर आता सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? जोपर्यंत या प्रश्नांची आपणास उत्तरे मिळणार नाहीत तोपर्यंत एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं या प्रश्नाचं देखील या ठिकाणी उत्तर आपणास मिळणार नाही.
तर बघा मित्रांनो, एक जूनचा जर विचार केला तर तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. एक जून नंतरचा विचार केला तर एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये खरीप हंगामाची लगबग सुरू होणार आहे. या खरीप हंगामाच्या लगबगीसाठी म्हणजे खत बियाणांच्या खरेदीसाठी पैशाची आवश्यकता असणार आहे. ही आवश्यकता परिपूर्ण करण्यासाठी सामान्य कास्तकार बांधव आपल्या पाशी असणार सोयाबीन विक्रीसाठी उपलब्ध करणार आहे आणि यामुळे एक जून नंतर आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही वाढताना दिसणार आहे. जी सोयाबीनची विक्री एक जून नंतर वाढताना दिसणार आहे, यामुळे याचा थेट परिणाम सोयाबीनच्या भावावरती होणार आणि या परिणामामुळे एक जून नंतर आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव कमी होताना दिसणार आहे. या परिस्थितीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव जर एक जून नंतर दोनशे रुपयांनी घसरला आणि बाजारभाव पातळी ही चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. ही परिस्थिती या ठिकाणी एक जून पासून आपल्याला पंधरा जून पर्यंत दिसणार आहे. पंधरा जून नंतर मात्र जशी जशी सोयाबीनची विक्री कमी होणार तसा तसा सोयाबीनच्या भावाला या ठिकाणी आधार मिळणार आहे आणि या आधारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला सुधारताना दिसणार आहे. सोबतच जागतिक सोयाबीन बाजारातील तेजीचा देखील फायदा पंधरा जून नंतर होताना दिसणार आहे. या परिस्थितीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी पंधरा जून नंतर दोनशे ते तीनशे रुपयांनी वधारली तर आश्चर्य वाटायला नको. या परिस्थितीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा जून नंतर आपल्याला चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान स्थिरावताना दिसणार आहे. या परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री एक जून नंतर करावी अथवा करू नये या प्रश्नाचं उत्तर आहे की एक ते पंधरा जून पर्यंत सोयाबीनची विक्री थांबवा आणि पंधरा जून नंतर करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला हमखास फायदा.
तर भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.